Manoj Jarange Patil plus Bachchu Kadu plus Prakash Ambedkar. महाराष्ट्राच्या राजकारणातील हे तीन मोहरे एकत्र आले तर येणाऱ्या विधानसभेत महाराष्ट्राला नवा मुख्यमंत्री मिळू शकतो. आघाडी आणि युतीच्या सोबत जाऊन राजकारणाचा छोटा वाटा पदरात पाडून घेण्यापेक्षा हे तिघेजण एकत्र आले तर नवं सत्ता समीकरण महाराष्ट्राला पाहायला मिळू शकतं. manoj jarange patil, Bachchu Kadu आणि prakash ambedkar येणाऱ्या विधानसभा निवडणुकींच्या पटलावर वजीर कसे बनतील? हे तीन गट एकत्र येऊन महाराष्ट्रात सत्ता स्थापन करण्याइतपत ताकद त्यांच्याजवळ आहे का? जर असं असलं तर दोन हजार चोवीसच्या महाराष्ट्राचा मुख्यमंत्री कोण असेल? या सगळ्याचं सविस्तर विश्लेषण पाहूयात आजच्या व्हिडिओमध्ये. हॅलो, मी ओमकार, हॅलो महाराष्ट्रमध्ये तुमचं स्वागत आहे. व्हिडिओला सुरुवात करण्यापूर्वी एक महत्त्वाची आठवण, जर तुम्ही अजूनही आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच करा. आता जरांगे प्लस प्रहार प्लस वंचित एकत्र येतील असं आम्ही म्हणतोय, याचं पहिलं कारण सांगता येऊ शकतं ते म्हणजे तिघांच्यातलं ट्युनिंग. आत्ताच पार पडलेल्या लोकसभा निवडणुकीत आपण पाहिलं असेल तर manoj jarange patil, Bachchu Kadu आणि prakash ambedkar यांच्यात एक समान धागा पाहायला मिळाला, तो म्हणजे स्वतंत्र राजकारणाचा. manoj jarange patil यांनी बॅकएंडला राहून निकाल कसे फिरवले हे आपल्याला माहीत आहेच, पण दुसरीकडे prakash ambedkar आणि बच्चू कडू यांनी स्वतंत्रपणे आपलं राजकारण टिकेल याची काळजी घेतली. कोणतीही युती किंवा आघाडीला त्यांनी बांधून घेतलं नाहीये. अर्थात यामागचा एकच प्लॅन असू शकतो, तो म्हणजे विधानसभेचा. पक्ष फुटल्यामुळं विधानसभेला निवडून येण्यासाठी प्रहार, वंचित आणि जरांगे पाटलांना स्कोप आहे, म्हणूनच त्यांनी लोकसभेची तिलांजली दिली. पण यात manoj jarange patil आणि वंचित यांच्यामध्ये ट्युनिंग पाहायला मिळालं. तर दुसरीकडे मराठा आरक्षणाच्या बाजूने भूमिका मांडून बच्चू कडूंनी मनोज जरांगे पाटलांना पाठिंबा दिलाच आहे. त्यामुळं महाराष्ट्राच्या राजकारणातील या तीन दबाव गटांनी एकत्र येऊन निवडणूक लढवण्याचा निर्धार केला तर महाराष्ट्राला तिसरा पर्याय मिळू शकतो. मनोज जरांगे पाटलांनी विधानसभा लढवावी. प्रहारच्या नुकत्याच पार पडलेल्या बैठकीत बच्चू कडू यांनी कुठल्याही आघाडीसोबत न जाता वीस जागा लढवण्याचा निर्धार केलाय. तर दुसरीकडे मनोज जरांगेंनी विधानसभा लढवावी, त्यांच्या साठ ते सत्तर जागा आरामात निवडून येतील असं बोलून बच्चू कडूंनी मनोज जरांगेंना सोबत घेण्याचा नवा डाव टाकलाय. आता आंबेडकर आणि जरांगे पाटील यांच्यातील संवाद कायम असल्यानं विधानसभेला ते एकत्र येतीलच. त्यामुळं हे तीन चेहरे येणाऱ्या काळात महाराष्ट्रात तिसरी आघाडी निर्माण करतील याचे शंभर टक्के चान्सेस आहेत. जरांगे प्लस प्रहार प्लस वंचित एकत्र येण्यासाठी आणखीन एक महत्त्वाचं कारण ठरतं ते म्हणजे विचारसरणी आणि युत्यांचा अनुभव. प्रकाश आंबेडकरांनी दोन हजार एकोणीसला एम I am तर दोन हजार चोवीसला महाविकास आघाडीसोबत युती करण्याचा प्रयत्न केला, पण त्यांना आलेला अनुभव हा वाईट होता. हीच गोष्ट बच्चू कडूंसोबत घडली. महाविकास आघाडीत असताना बच्चू भाऊंचं सगळं काही ठीकठाक चाललं होतं, पण नंतर फडणवीसांनी शब्द दिल्यानं त्यांनी शिंदे यांच्या बंडाळीला साथ दिली. पण नंतर महायुती सरकारमध्ये मंत्रिपद तर सोडाच, पण सरकारनं डायरेक्ट इग्नोर मारायला सुरुवात केली. त्यामुळे बच्चू भाऊंचा सेल्फ रिस्पेक्ट दुखावला. त्यामुळे बच्चू भाऊंनी लोकसभा लढवली आणि नवनीत राणा म्हणजेच महायुतीची सीट पाडून दाखवलीच. त्यामुळे बच्चू भाऊंकडे पर्याय उरतो तो म्हणजे महाविकास आघाडीचा.
पण आता फिरून परत तिथंच जाणं हे बच्चू भाऊंना जड जाऊ शकतं, त्यामुळे त्यांच्याकडे पर्याय उरतो तो जरांगे पाटील आणि प्रकाश आंबेडकरांचा. आता या सगळ्यांचाच महाराष्ट्रातील युती आणि आघाडीचा अनुभव वाईट राहिलाय. अशा वेळेस स्वतंत्र राजकारण करतानाच दबाव गट तयार करायचा असेल तर हे तिघे जण एकमेकांना पोषक भूमिका नक्कीच घेऊ शकतात. सर्वात महत्त्वाचं म्हणजे आघाडी करण्यासाठी राजकारणात ज्या विचारसरणीचा सर्वात मोठा अडथळा ठरतो तो मात्र या तिघांच्या बाबतीत राहत नाही. कारण बहुजन वंचित यांच्या कल्याणासाठी राजकारण करणं हा तिघांच्याही पॉलिटिक्सचा कोर गाभ आहे. त्यामुळे विधानसभेला या तिघांची युती झाली ती नैसर्गिकच असेल. आता जरांगे प्लस प्रहार प्लस वंचित एकत्र येऊन महाराष्ट्राची सत्ता हातात घेतील इतकं त्यांच्यात खरंच वजन आहे का? तर या प्रश्नाचं उत्तर शोधण्यासाठी आपल्याला लोकसभेचा निकाल पाहावा लागेल. दोन हजार चोवीसच्या लोकसभेला महाराष्ट्रात manoj jarange फॅक्टर चालला. मराठ्यांच्या मुद्द्यांवरून राजकारण पेटवणाऱ्या मनोज जरांगे पाटलांनी मराठवाड्यात भाजपचा सुपडा साफ केला आणि त्याची आग विदर्भातही पसरली. विदर्भात भाजपचा नागपूरची जागा वगळता बाकीच्या सर्व जागांवर दारुण पराभव झाला. पश्चिम महाराष्ट्राच्या पट्ट्यातही manoj jarange फॅक्टर चालला. बजरंग बाप्पा सोनवणे, डॉक्टर कल्याण काळे, बंडू जाधव यांसारख्या निवडून आलेल्या खासदारांनी मनोज जरांगे पाटलांमुळे आपला विजय झाल्याचं जवळपास मान्य केले. थोडक्यात काय तर मराठवाडा, विदर्भ आणि काही प्रमाणात पश्चिम महाराष्ट्रात मराठ्यांची ताकद वापरून manoj jarange patil येणाऱ्या विधानसभेलाही महाराष्ट्रात मोठी उलथापालथ घालू शकतात. दुसरीकडे प्रकाश आंबेडकरांचा लोकसभेचा परफॉर्मन्स खराब राहिला असला तरी याला कारण ठरलं ती म्हणजे त्यांची सततची बदलती भूमिका. पण असं असलं तरी वंचित कसा निकाल फिरवू शकतो हे आपण दोन हजार एकोणीसच्या लोकसभेला पाहिलं आहेच. त्यात अनेक अनुसूचित जातींसाठी राखीव असणाऱ्या मतदारसंघात वंचितची मोठी ताकद आहे. अकोला, सोलापूर, नागपूर, शिर्डी, धुळे यांसारख्या जिल्ह्यात वंचितला मानणारी मोठी वोट बँक आहे. त्यामुळे लोकसभेला झालेल्या पराभवाची भरपाई prakash ambedkar विधानसभेतून काढणार हे कन्फर्म आहे. पण याच वेळेस जरांगे पाटील आणि बच्चू कडू एकत्र आल्यास नवीन सत्ताकरण जन्माला घालू शकतो असा कॉन्फिडन्सही आंबेडकरांना येईल. बच्चू कडू यांची प्रहारही महाराष्ट्राच्या खेडोपाड्यात पोहोचलेला पक्ष आहे. अमरावती आणि आजूबाजूच्या मतदारसंघात प्रहारची मोठी हवा आहे. सध्याच्या घडीला महाराष्ट्रात त्यांचे दोन आमदार असले तरी तब्बल वीस जागांवर आपण आरामात निवडून येऊ असा आत्मविश्वास बच्चूभाऊंना आहे. त्यामुळे स्वतंत्र निवडणूक लढवून फक्त आमदार तयार करण्यापेक्षा महाराष्ट्राची सत्ताच आपल्या हातात येऊ शकते का यासाठी हे तीन नेते नक्कीच बैठकांच्या फेऱ्या सुरू करतील, यात काही शंका नाही. बाकी prakash ambedkar, manoj jarange patil आणि बच्चू कडू एकत्र आल्यावर खरंच महाराष्ट्रात तिसरी आघाडी सत्तेत येईल का? जर असं झालं तर यापैकी महाराष्ट्राच्या मुख्यमंत्री पदावर तुम्हाला कोणाला बघायला आवडेल? या सगळ्या विश्लेषणावर तुमचं मत आणि प्रतिक्रिया आम्हाला कमेंट करून नक्की कळवा आणि अशाच नवनवीन आणि माहितीपूर्ण व्हिडिओसाठी आमच्या हॅलो महाराष्ट्र या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद.